आणि आता एक धक्कादायक बातमी आहे बुलढाण्यातनं. बुलढाण्यातल्या शेगाव तालुक्यामध्ये बोंडगाव, कालवड आणि हिंगणा या गावांमध्ये अनेकांना अज्ञात आजार होतोय. बऱ्याच नागरिकांना तीन दिवसात टक्कल पडल्याची घटना समोर येते. सुरुवातीला डोक्याला खाज येणं आणि त्यानंतर अवघ्या तीन दिवसात टक्कल पडणं अशा घटना एक दोन नव्हे तर तब्बल पन्नास नागरिकांना भेडसावत आहेत. तीन दिवसात टक्कल पडत असल्यानं नागरिकांमध्ये प्रचंड भीती पसरली आहे. अगदी लहानग्यांपासून ते महिलांपर्यंत, तरुणांपर्यंत सगळ्यांनाच हा त्रास भेडसावतोय. आरोग्य विभागाची टीम एका गावामध्ये पोहोचली आहे. दूषित पाणी, शॅम्पू नेमकं कशामुळे हे घडतंय हे शोधण्याचा प्रयत्न केला जातोय, मात्र त्याचं उत्तर अजूनही आरोग्य विभागाला मिळालेलं नाहीये आणि त्यावरतीच वारंवार आता आरोग्य विभाग यावर काय नेमकी काळजी घेणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूयात. बुलढाण्यामध्ये लोकांना टक्कल का पडतंय? कालवड, बोंडगाव, हिंगणा या तीन गावात केस गळतीची समस्या उद्भवली आहे. केस गळतीमुळे जवळपास तीस जण बाधित आहेत आणि आता हळूहळू ही संख्या वाढताना पाहायला मिळतेय. जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागाकडनं बोंडगावामध्ये सर्वेक्षण करण्यात आलंय. गावातल्या पाण्यामध्ये मोठ्या प्रमाणात जडपणा असल्याचं त्यांनी आपलं निरीक्षण नोंदवलंय. पाण्याचा स्रोत दूषित आहे का याची तपासणी होईल असंही म्हटलंय. तर शॅम्पूमुळे असा प्रकार होऊ शकतो याचीही चाचपणी सुरू असल्याचं त्यांनी सांगितलंय. पाण्याचे नमुने तपासणीसाठी पाठवण्यात आलेत. जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर गीते यांनी केंद्रीय आयुष राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांना ही माहिती दिली आहे. पुढील उपाययोजना करण्यासाठी आरोग्य विभागाचं पथक हे गावात दाखल होतंय. टक्कल पडण्याचं कारण आणि उपचार आता सुरू आहेत.
दिवसापासून माझ्या गावामध्ये एक अजब आजाराचा आजार प- पसरलेला आहे. त्याच्यात केस गळती होत आहे आणि गावामध्ये एवढं भीतीचं वातावरण पसरलं असून आणि जवळपास वीस पेशंटचे असे टक्कल पडले. एकदा केस गळती चालू झाली की पाच ते सहा दिवसात पूर्ण टक्कल होते. अ, या बाबतीत मी परवा दिवशी आपले गीते साहेब डी एच ओ यांच्याकडे गेलो होतो आणि त्यांना पत्र पण दिलेलं आहे.